काय करते?
काय नाही.
अगं सा- भाजी केली मी, काय करायला लागली तिथं?
अग ती तुला आकाने नाही होय तूप दिलं तुला तुझ्या आईने तूप दिलेलं, मग मी नेते ना माझ्या ऐकून.
मग दिलं अरे बाई, माझ्या आईने दिलेलं तरी मला राहून देईन, खाऊन दे माझ्या जीवाला.
आ, मग तू नाही का माझी आई? म्हणजे तू तुझ्या ऐकून आणलंस, मग मी बी माझ्या ऐकून नेईन.
मी माझ्या ऐकून म्हणजे माझ्या घरी पिकत आहे काय तो तर मी तिकून आणलंय माझ्या ऐकून
अ, मग मी बी माझ्या ऐकून नेईन, मला तरी घरी पिकत आहे काय
काय तुझा उपारटा धंदा आहे ग?
बाई लय चांगलं आहे काय मम्मा, आणखीन आण तुझ्या ऐकून.
हा, तुझ्या ऐकून आणि तिथं ते म्हातारी माणसं झटते झोंबत येत अजून आण. तुला काय होतंय आई तर एवढी बार आणलं माझ्या आईला मी.
आ, मग तू कशाला आणलं तुझ्या ऐकून झटत झोंबत ते हा, काय तूप आहे, मला तर काय वाटायला मम्मा, तू पण भाकर खावाच बघ थोडी. पुन्हा डबा भरी ते आधी काय करते मी खाते. दे बरं भाकर थोडी.
आता ठोत नाही त्यातलं काही उली ती ती मला.
आ, मग तू तू आणलंस ना तुझ्या ऐकून मग मी बी मी काय मी जास्त नाही नेत, फक्त एवढा डबा भरून नेते.
माझ्या आईने दिल्याला रातभर तुला खायसाठी नव्हतं आणलं
आणि बाकीचं उरलेलं राहू दे राहील ना एवढं एवढं तुला किती लागत आहे ग?
मी तेवढा डबा भरून नेल्यावर खाली किती राहीन सांग.
दे भाकर बाय बाय बाय, किती भाकर छान केली तू पण बाजरीची भाकर म्हणजे बाय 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 लय एकच नंबर लागत एकच
अगं दिदे, मला काहीच लागत नाही. मी काय करते? रुवा रुवाचाच घरी ती.
Bye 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 फुकट पाहिजे फक्त आपल्याला.
तिला तिला म्हणलं ना गावातून आण काही मला, तर म्हणती एक मिरची न एक भेंडी न एक अं, काहीतरी आणि ती वांग.
काय लागत आहे mamma
Bye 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 bye
गावरान म्हशीच आहे गावरान म्हशीच आहे गावरान.
bye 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 हम्म आणखीन काय तर एक दोन किलो मागे वच.
तसल्या मी नाही तुझ्या बिनलाजी.
मग पैसे देऊन दे की त्यात काय एवढं माझ्याकडे कुठं पैसे आहेत
मग किती पैसे तू? आणि माझ्याकडे कुठं येतं? आमच्या का वडाला पैसे येत होय? तुला असं वाटत नाही.
कसं किलो तू पाय असं तरी
कसं किलो आहे तू?
हजार रुपये किलो येते तू तरी भेटत नाही एवढं ओरिजिनल.
अयो नाही खा वाटत आपल्याला ते.
जाऊ दे मग.
तसंच आणलं तर?
हम्म. काय करते डबे भरवायचेच ना ग शंभर मी असाच डबा नेते
अय बाई मला राहून दे काही
हम्म. तुला काही गरजच नाही बघ तुपाची मम्मा लयच भारी लागत आहे हम्म.
म्हणून गरज नाही का मला गप तिथं ठेवू उलसक न्या जा मला उलसक राहून दे लय नाटक नको करू.
मलाच लागत नाही लयच भारी लागत आहे हम्म.
हिताला ते हिताला बी भरी ती अंडे भरीन हे भरीन ते भरीन आणि ते तूप बी भरायला लागली लगेच
काय बाजरीची भाकर हम्म. भरीत नाही मी.
हा.
तसंच घेऊन जाते. डबे कशाला भरवायचे म्हणजे हे ह्याच्यात मी पहिला हम्म, एवढं ठेवायचं का तुला?
मला टोकाय
बस झालं त्यांना.
कशाला वास घ्यायला काय मला?
बस झालं तुला एवढं
भूताला वास दिल्यावर देत जा वास उलसा.
बाकी नेते मी, तेवढं राहू दे तुला.
उचल.
काय हलकट दिदे, असं नसतं बाय कुठं.
खाऊ ते अन काय करा, आणखी दोन चार भाकरी दे बरं. बरं चपात्या दे
दुपारी लागते ना आपल्याला
तिथे तुझी लाज तरी कुठं गेली ग? तुला लाज तरी कशी नाही?
मला
जगात कुणाला असलेली एक आहे का?
मला लागत नाही
कुठं मला वाटत कुठं महाराष्ट्रात कुणाला नसल म्हणून बरी मला देवाने दिली गय हो कुणालाच नाही असलेली एक.
म्हणून मी हाय ना तुला, कुणालाच नाही अशी तुला भेटली तू उपकार मान देवाचे.
हो, देवाचे उपकार मान की स्वतः बी काय द्यायचं नाही माय बापाला आणि त्यांना कुणी काय दिलेलं बी ते खाऊन द्यायचं नाही.
चला एवढं का चल
खाते मी येते डबा घेऊन, तुम्ही पुढं.
बरं बरं बरं.
चटकीने उठती की हिकडला रस्ता धरी ती लेकराचा डबा हितून हिज सगळं हितून आम्हाला गावातून काय आणायचं नाही का ग तुला बा.